ऑनलाईन पत्ते खेळून झाले, शासनाला चुना लावून शिक्षाही झाली, आता तरी कोकाटेंचा राजीनामा घेणार का? रोहित पवारांचा हल्लाबोल. साधू महंत गांजा पितात, त्यांना सरकार पैसे देते, असे म्हणणे चूक आहे. जो कोणी साधू महंतांचा अपमान करणारे वक्तव्य करेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. हिंदू सनातन धर्म आणि साधू महंतांबद्दल कोणीही सोम्यागोम्या काहीही बोललेले आम्ही सहन करणार नाही. गिरीश महाजन यांचा हल्लाबोल. मुंबई महाराष्ट्राचीच आहे, मुंबई मराठी माणसाचीच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर विधानसभेत पण सांगितले, जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे आहे तोपर्यंत कोणीही हिंमत करूनही महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करू शकत नाही. मुंबईतील रहेजा हॉस्पिटलमध्ये प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे उपचार घेत असलेले राज्याचे उद्योग मंत्री यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट घेतली. या दरम्यान त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचारासंदर्भात त्यांनी माहिती जाणून घेतली. उदय सामंत यांनी लवकर पूर्ण बरे होऊन नवीन ऊर्जेने आणि जोमाने कार्यरत व्हावे यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. अठ्ठावीस वर्षानंतरही अठ्ठावीस वर्षानंतरही सनीपाजीचा तोच भारदस्त आवाज अन अंगावर काटा. border दोन सिनेमाचा टीझर प्रदर्शित.